अर्पिता,
बोला की.
फक्त न फक्त बर का, माझ्या लाडाच्या बायकोसाठी.
हा. बर बर, म्हणा म्हणा.
म्हणू का?
म्हणा.
खरं म्हणू?
म्हणा.
तुझ्यासारखी बायको कुठं ग अगं ये अर्पिता, खरंच सांगतो तू म्हणजे करती बारक्या लेकरावानी, काय हातात घेऊन खेळती, भली मोठी नाही पण छोटी छोटी दगड. सांग ना बाळा प्रेम किती र तुझ माझ्यावरी. काय विषय आहे नेमका?
कशाचा काय विषय?
किती प्रेम आहे तुझं माझ्यावर हे विचारतोय तर.
माझं का?
हा, उठ आधी इथनं, उठ उठ.